मनोज जरांगे यांनी ब्राह्मण समाजाबद्दल आणि MAHARASHTRA च्या मुख्यमंत्र्यांविरोधात द्वेषपूर्ण वक्तव्य केल्यामुळे मंगळूरपीर येथील ब्राह्मण सेवा समितीकडून निषेध व्यक्त करण्यात आला असून या प्रकरणी जरांगे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी मंगळूरपीर या ठिकाणी ठाणेदार, उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार यांना मागण्यांचे लेखी निवेदन देण्यात आले आहे.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आता वेगळे वळण घेताना दिसत आहे. सरकारने मराठा आरक्षणाचा मार्ग सुकर करून दहा टक्के आरक्षण देण्याचे ठरवले, परंतु या प्रश्नावरून होत असलेले वक्तव्य आता MAHARASHTRA त वादाला तोंड फोडत असल्याचे एकंदरीत चित्र दिसत आहे. तीन दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांनी ब्राह्मण समाजाबद्दल जे द्वेषपूर्ण वक्तव्य केले त्याचे पडसाद आता सर्वत्र उमटत आहेत. मंगळूरपीर या ठिकाणी या वक्तव्याचा ब्राह्मण सेवा समितीकडून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तसेच जरांगेंवर कायदेशीर कारवाईच्या मागणीसाठी प्रशासनाला लेखी निवेदने सादर करण्यात आली. तीन दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांनी MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री आणि ब्राह्मण समाजाला जे द्वेषपूर्ण वक्तव्य केले त्यामुळे जातीय तेढ निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येण्याची शंका देखील व्यक्त केली जात आहे. MAHARASHTRAतील जातीय सलोखा बिघडवण्याचे काम मनोज जरांगे यांनी केल्याचा आरोप देखील होत आहे. त्यामुळे सदर प्रकरणी तात्काळ कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी मंगळूरपीर येथील ब्राह्मण सेवा समितीकडून लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
वास्तविक आता ब्राह्मण समाज हा अतिशय सहिष्णू समाज आहे. कोणाच्या आधारात जाता आपण आणि आपलं काम हीच आमचं वर्तन आहे. परंतु समाजाला कुठेही समाजाचा एखादा नेता वरती जात असेल तर त्याचा उद्देश करून समाजाला शिवीगाळ करणे, समाजाला अपशब्द बोलणे हा खरोखर आमच्यावर झालेला अन्याय आहे. आणि त्या अन्याय निवारण्यासाठी आम्ही कुठेही कोणाच्या मधात नसताना ब्राह्मण समाजाबद्दल अपशब्द बोलले जरांगे पाटील यांनी, त्यांचा निषेध म्हणून आम्ही मंगरुळा शहरातील सर्व ब्राह्मण समाजाचे लोक जरांगे पाटलांचा निषेध करण्याकरता, निवेदन देण्याकरता माननीय उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि ठाणेदार यांच्याकडे आलो आहे. तर तरी जरांगे पाटील यांनी जे अपशब्द बोलले त्याबद्दल त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची विनंती आहे.
प्रतिनिधी Phulchand Bhagat, N T V news Marathi, Mangrulpir, Washim.